नमस्कार मित्रांनो, सहज साधी आणि सोपी परंतु सुंदर अशी रांगोळी आपण आज शिकणार आहोत. बाहेरचा राऊंड मी दहा फुटाचा आखला आहे आणि आतमधील राऊंड पाच फुटाचा आहे आणि आतमधून बाहेर लाईट टू डार्क शेड भरत येतोय, येलो, ऑरेंज, रेड आणि ब्राऊन अशा पद्धतीने तो आतला गोल किंवा आतलं वर्तुळ मी भरत आहे बघा. या पद्धतीने आपण लाईट टू डार्क किंवा डार्क टू लाईट अगोदर कलरची शेड ठरवून घ्यायची, कोणती रंगसंगती आपण घेणार आहोत ते, मग त्याच्यानंतर लेटरिंग करणार आहे आपण. आता ह्या ब्राऊन शेड झाले की लेटरिंग तयार आहे बघा. आपल्या लेटरिंगसाठी छोटे टूल्स मी बनवले ते आणि छोट्या टूल्सच्या मदतीने अत्यंत सुंदर असं लेटरिंग आपल्याला करता येतं. पाहूया कशा पद्धतीने लेटरिंग केलं जातं रांगोळीमध्ये किंवा डिझाईन कशा पद्धतीने टाकली जाते. आपण सुद्धा ही रांगोळी पा पाहून सहज काढू शकता. विद्या विनयन शोभते असं लिखाणकाम करतोय मी. याच्यानंतरचं लेटरिंग आपल्याला पाहावयास मिळेल की सहज बघा लेटरिंग चालू आहे, अक्षरलेखन सुंदर असं अक्षर आपल्यासमोर. बाहेरच्या राऊंडला ग्रीनची शेड मी टाकली, पोपटी ग्रीन, ब्ल्यू, व्हायलेट अशा पद्धतीच्या शेड लाईट मी वापरलेल्या आहेत आणि बाजूचं लेटरिंग मी केलेलं आहे. आपले सहर्ष स्वागत करत आहे किंवा कार्यक्रम कोणत्या निमित्ताचा आहे त्याच्याबद्दल म्हणजे त्या संदर्भात आपण लिखाणकाम करू शकतो. बाहेरची डिझाईन आपण सरपटा टाकला आणि ज्या संदर्भात रांगोळी आहे, आता हा स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम होता त्यामुळे त्या संदर्भात आपण लेटरिंग केले. सुस्वागतम असं व्हाईट रांगोळीने तीन इंची जाडीमध्ये मी टाकलेले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.